नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव आप्पासाहेब सोनवणे. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर, ऋषिकेश फलके यांच्या शेतामध्ये. त्यांचा परिचय करू आपण. नाव सांगा.
माझं नाव ऋषिकेश रामेश्वर फलके.
तर ऋषिकेश भाऊ, तुम्ही <clears throat> हे जे नवीन प्रोडक्ट आलेलं आहे शेतकरी बंधूंनो, गायत्रीचं जे कणक आहे, नवीन प्रोडक्ट आलेलं आहे, म्हणजे कपाशीच्या उत्पन्नासाठी नवीन असं जास्त उत्पन्न देणारा प्रोडक्ट आहे. याच्यापासून शेतकऱ्याला कसा फायदा होतो हे आपण तुम्हाला सांगणार आहे आता. तर ऋषिकेश भाऊ, ज्यावेळेस तुमची कपाशी कमरा लिहिलो त्यावेळेस तुम्ही गायत्रीचं जे कणक आहे किती ml घेतलं होतं?
गायत्रीचं हे जे कणक आहे ते आमची कपाशी कमरा लेवल होती तेव्हा आम्ही 10 ml घेतलं होतं. ते कीटकनाशक आणि बुरशीनाशक या दोन्हीमध्ये चाललेलं आहे.
ते सोबत. बरं, तर त्यावेळेस तुम्ही घेतलं त्यावेळेस तुम्हाला काय फायदा आला म्हणजे सुरुवातीला?
त्यानंतर कपाशी सुरुवातीला आपल्या ज्या पहिल्या स्टार्टिंगचे जे गळ फांदे आहे का, ते गळ फांदे एक नंबर. आता तुम्ही बघू शकता गळ फांदे 1 2 3 4 5 6 6 कायऱ्या सध्या पकलेल्या आहे आणि पहिली गोष्ट पातेगळ थांबलेली आहे.
म्हणजे तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता त्यांनी सुरुवातीला 10 ml घेतलं होतं. ज्या सुरुवातीचे जे म्हणजे सुरुवातीचे जे फुलं लागतात, पाते लागतात, ते कुठं गळ झालेली नाही आणि पाते संख्या पण वाढलेली आहे. सुरुवाती पण 10 ml घेतलं होतं. इकडे बघू शकता तुम्ही, कोणत्या फांदीला तुम्हाला अशी गळ दिसणार नाही. पहिली 10 ml ना, त्याच्यानंतर दुसरी फवारणी किती ml ला घेतली?
त्यानंतर आपली एक छातीच्या खालोखाल आम्ही घेतले 20 ml.
20 ml घेतली.
हो. त्यानंतर तुम्ही छातीच्या खालोखाल म्हणजे या लेवलला बघू शकता, या लेवलला पण कैरीची ना परिपक्व बनलेली आहे आणि पातेगळ 100% थांबलेली आहे. तर तुम्ही शेतकरी म्हणून तुम्ही बघू शकता दुसरी फवारणी 20 ml घेतलेली आहे.
म्हणजे तुम्ही दुसरी फवारणी 20 ml ला घेतली होती, तर तिथं बी तुमची कुठे बी गळ झाली नाही.
हो, नाही,
शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता कोणत्याच फांदीला तुम्हाला गळ दिसणार नाही. आणि तिसरी फवारणी किती ml ला घेतली तुम्ही आता?
तिसरी फवारणी आम्ही शेवटची 25 ml घेतलेली आहे.
25 ml ला. तर
ही फवारणी आम्ही 15 दिवस झालेली आहे घेऊन.
बरोबर.
हा, तर शेवटची कैरी बघू शकता मी शेवटपर्यंत कैऱ्या या फवारणीचा आम्हाला शेवटपर्यंत कैऱ्याचा लाभ झालेला आहे.
तर तुम्हाला
हे बघू शकता 1 2 3. त्यानंतर पुढे पण पाते आहे, हे पण पॅक आहे. त्याच्यामुळं पाच समोरचे पाते गळ होण्याची काही शक्य नाही. तुम्ही सगळा कापूस बघू शकता, असं काही नाही की एक झाड आहे, तुम्ही इकडे पण बघू शकता, ते झाड पण बघू शकता. तर हे गायत्रीचं कणक एक नंबर औषध आहे.
इकडे बघू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही इकडे पण बघू शकता, आपण हा जो व्हिडिओ जो मध्यभागी घेतलेला आहे शेतामधला, म्हणजे बांधावर नाही घेतलेला आहे, त्यामुळे तुम्ही कैरा आतमध्ये सुद्धा कैऱ्या बघू शकता. कैऱ्याची साईज पण वाढलेली आहे, पाते संख्या वाढलेली, कुठं गळ झालेली नाही आणि प्लॉट एकदम हिरवेगार आहे. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
इतर शेतकऱ्यांना आम्ही एवढं सांगू शकतो की आम्ही वापरले, तुम्ही वापरा. शेतकरी सुखी तर देश सुखी. धन्यवाद.
धन्यवाद.